DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांच्या प्रमुख उपस्थितीत चांदवड नगरपरिषदेतील भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक गटाची अधिकृत नोंदणी करण्यात आली. लोकशाही प्रक्रियेअंतर्गत पार पडलेल्या या नोंदणीमुळे भाजपच्या पक्ष संघटनेला अधिक बळ मिळाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. यावेळी झालेल्या बैठकीत माननगराध्यक्ष श्री भूषण कासलीवाल यांची भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली चांदवड नगरपरिषदेत विकासाभिमुख, पारदर्शक व लोकहितकारी कामकाज अधिक प्रभावीपणे राबवले जाईल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. याप्रसंगी नगरसेवक श्री वैभव बागुल, श्री वर्धमान पांडे, श्री संतोष भालेराव, श्री सागर बर्वे, श्री महेंद्र कर्डिले, श्री किरण वाघ, श्री संतोष बडोदे, श्री विशाल जाधव, श्री प्रसाद प्रजापत, श्री मनोज जाधव, श्री जाईद घासी तसेच चांदवड नगरपरिषदेचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यात चांदवड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकसंघपणे काम करण्याचा निर्धार यावेळी भाजप नगरसेवकांनी व्यक्त केला.